केला, कारगिल सेनानी म्हणून निवृत्त झाला, तर तुम्ही आर्मीमध्ये इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये तुम्ही काम केलं. आर्मीतील हे वेगवेगळे जे काही डिव्हिजन आहेत आणि इंजिनिअरिंग डिव्हिजन आहे त्याचं काम कसं काय चालतं, आपण सूक्ष्मात न जाता वरवरचं काम तुम्ही सांगितलं तरी आमच्या मुलांना ते कळेल. तर इंजिनिअरिंग सेक्शनचं काम कसं चालतं किंवा काय काम असतं?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी ह्याच गावचा, ह्या हायस्कूलचा विद्यार्थी आहे. मी इथून इंजिनियरमध्ये भरती झालो आणि तिथे मी देशसेवा केली. इंजिनियरमध्ये काय असतं की इंजिनियरचं काम काय आहे की सैन्याला पुढे कुठे एखाद्या ठिकाणी खाडी असेल, मोठी पहाड असेल, त्या ठिकाणावरून रस्ता बनवणे, ब्रिज तयार करणे आणि सैन्याला जे टँक आहेत, बाकीचे इक्विपमेंट आहेत ते पार होतील त्याच्यासाठी ते आम्ही कामं करतो. परत माईन लावणे, माईन काढणे हे पण आमचं इंजिनियरचंच काम आहे. त्याशिवाय कारगिलमध्ये आमचा इंजिनियरचा मोठा चांगला सहभाग होता. कारण का जोपर्यंत इंजिनियर डिपार्टमेंट याचं रोडचं काम करून देत नाही, ब्रिज बनवत नाही, तोपर्यंत बाकी सैन्य पुढे हे करू शकत नाही, मूव्ह करू शकत नाही.
धन्यवाद. तुम्हाला.